नमस्कार मित्रांनो, Mom cha Dhaba YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. सध्या आवळ्याचा सीझन सुरू झाला आहे आणि असा कच्चा आवळा जो असतो तो खायला सर्वांनाच कंटाळा येतो. मग अशा वेळी असा हा बहुगुणी आवळा आपल्याला त्याची जी जीवनसत्व आहे, त्याची पोषक तत्व आहे ती कशी मिळतील यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने आपण नवनवीन पदार्थ बनवत असतो. असाच एक पदार्थ आता आपण बनवणार आहोत, आवळ्याचा मोरावळा. तर आवळ्याचा मोरावळा बनवण्यासाठी या ठिकाणी फक्त दोनच साहित्य लागतं. पहिलं म्हणजे या ठिकाणी आपण आवळा घेतलेला आहे आणि दुसरं म्हणजे साखर. या ठिकाणी जो आवळा घेतलेला आहे तो आपण स्वच्छ धुवून कोरड्या कपड्याने चांगला पुसून घेतलेला आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूया रेसिपी बनवायला. तर या ठिकाणी आपण अर्धा किलो आवळा घेतलेला आहे. अर्धा किलो आवळ्यासाठी अर्धा किलो साखर घेतलेली आहे. अगदी समप्रमाणात ही साखर घ्यायची आहे. जर साखरेऐवजी तुम्ही जर गूळ वापरत असाल तर ते पण अर्धा किलोच घ्यायचं आहे. तुम्ही साखर किंवा गूळ ह्या दोन्हीचा पण वापर, दोघांपैकी एकीचा पण वापर करू शकता. या ठिकाणी आपण हा आवळा घेतलेला आहे तो डागविरहित, शक्यतो डागविरहित आवळा घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर मोठे मोठे आवळे घ्यायचे आहेत. म्हणजे आपल्या ज्या पाकळ्या ज्या असतात आवळ्याच्या त्या चांगल्या मोठ्या असतात आणि आपल्या मोरावळ्यामध्ये त्या चांगल्या दिसून येतात. सर्वात प्रथम आवळा जो आहे तो वाफवून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपण गरम पाणी करत ठेवलं होतं आणि त्यावरती चाळण ठेवली. तुम्ही स्टीमरमध्ये किंवा इडलीच्या भांड्यामध्ये पण आवळा वाफवून घेऊ शकता. आता आपण यामध्ये एक एक आवळा ठेवणार आहोत. आवळा चांगला वाफवून घ्यायचा. आता हा आवळा 10 ते 15 मिनिटं वाफवून घ्यायचा चांगला मोठ्या आचेवर. 10 ते 15 मिनिटं झालेली आहे. बघा आपले जे आवळे आहेत ते चांगले वाफवून झालेले आहेत. अशा प्रकारे बघा आवळ्याच्या पाकळ्या ज्या आहेत त्या चांगल्या उलगडल्या गेल्या पाहिजे, म्हणजे समजून जायचं की आपला आवळा जो आहे तो चांगला वाफवलेला आहे. आता हे आवळे थोडा वेळ थंड करत ठेवायचे आहे आणि त्यानंतर आपण याचा मोरावळा बनवायला सुरुवात करूया. आपले आवळे आहेत ते थंड झालेले आहेत बघा, कोमट असले तरी पण चालतात. आता ह्या ज्या पाकळ्या आहेत बघा त्या अशा काढून घ्यायच्या, इझिली निघतायत. अशा पाकळ्या वेगळ्या करून घ्यायच्या सगळ्या आवळ्यांच्या.
आणि त्याची बी बाजूला करायची. अशा प्रकारे सर्व आवळ्यांच्या पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी बघा, आपण सर्व आवळ्याच्या पाकळ्या ज्या आहेत, फोडी आहेत, त्या एका ताटामध्ये काढून घेतल्या आहेत. मोरावळा जो असतो त्यामध्ये अख्खा आवळा पण टाकतात किंवा तुम्ही अशा प्रकारे फोडी पण करून टाकू शकता. काही जणांना अख्खा आवळा खाणं जड जातं, त्यामुळे अशा फोडी केल्यामुळे खायला पण सोयीस्कर होतं आणि वाढायला पण ताटामध्ये खूप छान वाटतं. त्यासाठी आपण इथे फोडी करून घेतलेल्या आहेत आवळ्याच्या. आता ह्या आवळ्याच्या फोडी ज्या आहेत त्या साखरेच्या पाकामध्ये चांगल्या मुरवून घ्यायच्या. पण त्याआधी साखरेचा पाक कसा असावा, काय करावं, कधी बंद करावा गॅस, किती गॅस ठेवावा, याच्या टिप्स आपण आता पुढील भागामध्ये, पुढील व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आता याच ठिकाणी आपण मोरावळा बनवण्यासाठी पसरट भांडं घेतले आहे आणि त्यामध्ये आपण या आवळ्याच्या फोडी टाकायच्या आहेत आणि ही जी साखर घेतलेली आहे ती टाकायची आहे. आणि गॅस जो आहे तो मंद आचेवरच ठेवायचा आहे. एकदम गॅस फास्ट केला तर आपला जो साखर जी आहे ती चिकटेल, जळून जाईल. त्यामुळे मंद आचेवर साखर हळूहळू विरघळू द्यायची. कधी कधी काय होतं, जेव्हा आपण साखरेचा पाक बनवत असतो, म्हणजे मोरावळा बनवत असतो, त्यावेळी साखरेचा पाक कधी झाला हे समजतच नाही. तर कधी कधी आपला जो साखरेचा पाक असतो तो होतच नाही आणि त्यामुळे आपल्या मोरावळ्याला लवकर बुरशी लागते किंवा साखरेचा पाक एकदम कडक होतो आणि तो पाक आवळ्यामध्ये मुरतच नाही. अगदी परफेक्ट आपण या ठिकाणी आवळ्याचा जो मोरावळा आहे तो बनवण्यासाठी लागणारा पाक कसा बनवायचा ते बघणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितली तर तुम्हाला साखरेचा पाक बनवायची कृती अगदी व्यवस्थित लक्षात येईल. बघा, हळूहळू साखरेचं पाणी होत आहे, साखर विरघळू लागली आहे. बघा, साधारण आता 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत आणि आपल्या साखरेला चांगलं पाणी सुटू लागलेलं आहे. बघा, अशा प्रकारे पाणी सुटायला पाहिजे साखरेला.
आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं आणि आपल्या केसांसाठी पण आवळा खूप उपायकारक असतो. त्यामुळे जेव्हा आपण कच्चा आवळा असतो तो खायला खूप कंटाळा करत असतो. जर अशा प्रकारे वेगवेगळ्या आवळ्याच्या रेसिपीज बनवल्या तर त्या निमित्ताने का होईना आपण आवळा खातो, आपल्या आहारामध्ये येतो आणि आपल्याला जी पोषक तत्व पाहिजे असतात, व्हिटॅमिन सी पाहिजे असतं केसांसाठी, केस गळतीसाठी. आवळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी असतं आणि आवळा जो आहे तो केस गळती थांबवण्यासाठी खूप उपयुक्त असतो. जर तुम्हाला कच्चा आवळा खायला आवडत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे रेसिपीज बनवून तुम्ही हा आवळा तुमच्या आहारामध्ये समावेश करू शकता. त्याचबरोबर आपण आधी पण आवळा कॅन्डीचा व्हिडिओ टाकलेला आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, तो पण तुम्ही रेफर करू शकता. या ठिकाणी बघा आपला पूर्ण पाणी झालेलं आहे साखरेच्या पाकाचं, साखरेचं पाणी झालेलं आहे पूर्ण आणि त्याच्यावरती फेस पण आलेला आहे बघा. आणि सध्या जो आपला साखरेचा पाक आहे तो व्हाईट दिसतोय. जस जसा पाक मुरत जाणार, होत जाणार चांगला, तस तसा आपल्या आवळ्याचा पण कलर चेंज होणार आणि आपल्या पाकाचा पण कलर चेंज होणार आहे. आता जवळजवळ आपली 5 ते 7 मिनिटं झालेली आहे आणि आपले साखर जी आहे ती पूर्णपणे विरघळली आहे. गॅस आपण मीडियम आचेवर ठेवून द्यायचा आणि पूर्ण जो आवळ्या साखरेचा पाक आहे तो आवळ्यामध्ये मुरला गेला पाहिजे. जस जसा आपला पाक होणार आहे तस तसा हा फेस जो आहे तो कमी होतो. हे बघा आपला मोरावळा तयार झालेला आहे. पाक व्यवस्थित साखरेचा तयार झालाय. आपल्या आवळ्याचा पण कलर चेंज झालेला आहे, पिवळसर झालाय. आता हा मोरावळा आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता हा मोरावळा थंड होऊ द्यायचा आणि त्यानंतर हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायचा. अशा प्रकारे तुम्ही घरी ही रेसिपी ट्राय करू शकता. असेच आमचे व्हिडिओ बघत राहा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.